सध्याच्या काळात सोशल मीडियावरती लोकांना रील पाहण्याचं भयंकर असं व्यसन लागलेलं आहे. पालक लहान मुलांना facebook, instagram, yutubeपासून दूर ठेवण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतात. परंतु गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की काही जण तर मुलांसह रील्स बनवण्यात, ते पाहण्यात आपला देखील वेळ घालवत असतात, व्यस्त असतात. त्यामुळे रीलबाज ॲपवरती बंदी आणावी अशी मागणी देखील कायमच होत असते. तसंच गेमिंग ॲपवरती देखील बंदी आणावी अशी मागणी देखील कायम होत असते. अशातच आता austrellia सरकारनं अलीकडेच एक क्रांतिकारी निर्णय घेतला आहे, ज्यामुळे जगभरात सोशल मीडियाच्या वापरावरती चर्चा सुरू झालेली आहे आणि भारतात देखील गेमिंग ॲपवर बंदी आणली जाणार आहे. तर सोळा वर्षाखालील मुलांना Facebook, Instagram, TikTok, Snapchat, X पूर्वीचे ट्विटर आणि रेडिट आणि yutubeसारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करण्यास पूर्णपणे बंदी घालण्यात येणार आहे. हे कुठे होणार आहे तर austrellia या देशामध्ये. हा कायदा पुढील चार महिन्यांत तेथे अंमल अंमलात येणार आहे किंवा त्याची अंमलबजावणी होणार आहे आणि दहा डिसेंबरपर्यंत social media कंपन्यांना सोळा वर्षाखालील वापरकर्त्यांची किंवा त्या तरुणांची, विद्यार्थ्यांची खाती डिलीट करावी लागतील. इतकेच नव्हे तर नवीन खाती उघडण्यासाठी वय तपासणी सॉफ्टवेअरचा नव्याने वापर अनिवार्य करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे पालकांची परवानगी असली तरीही मुलांना या प्लॅटफॉर्मचा प्रवेश मिळणार नाही. हा निर्णय रील्सच्या दुकानाला बंद करण्यासारखाच आहे. यामुळे लाखो तरुणांच्या दैनंदिन जीवनात मोठा बदल घडणार आहे. सोशल मीडियाच्या व्यसनानं जगभरातील पालक चिंतित आहेत. भारतातही रील्स आणि शॉर्ट्स व्हिडिओच्या नादात मुले तासनतास स्क्रीनवरती चिकटून बसतात. ऑस्ट्रेलियाच्या या कायद्यामागे याच व्यसनाला आळा घालण्याचा मुख्य उद्देश आहे. तज्ज्ञांच्या मते social media मुलांना स्वतःला व्यक्त करण्याची एक संधी देतो. सामाजिक संबंध यामध्ये रिलेशन बिल्ड होतात किंवा ते जोडले जातात आणि एकटेपणावरती मात करण्यास देखील मदत करतात. मात्र दुसरीकडे पाहिलं तर यामुळे एक व्यसन देखील लागते. फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट यांसारख्या भावना वाढतात आणि वास्तविक जीवनापासून आपण दूर नेतो किंवा दूर होऊन जातो. ऑस्ट्रेलियात नेमके अनेक मुले एकटेपणा अनुभवतात, तरीही या प्लॅटफॉर्म्समुळे त्यांचे मानसिक आरोग्य धोक्यात येत असल्याचं अभ्यास यामध्ये करण्यात आलेला आहे आणि त्या अहवालानुसारच हा निर्णय ऑस्ट्रेलियन सरकारनं घेतला आहे. हा कायदा म्हणजे मुलांच्या संरक्षणासाठी एक ठोस असं पाऊल देखील आहे, ज्यामुळे त्यांना वास्तविक जगातील खेळ, कला, संगीत आणि सामाजिक जी काही प्रोसेस आहे किंवा क्रियाकल्पांकडे वळवता येईल असं देखील त्यांचं म्हणणं आहे. मात्र या निर्णयावरती मिश्र अशा किंवा संमिश्र अशा प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. त्याचंच पाहिलं तर भारतात देखील गेमिंग ॲपमुळे नो अतोनात नुकसान होत आहे आणि त्यामुळेच भारत सरकार देखील या ॲपवरती बंदी आणत आहे. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हे मुलांना डिजिटल जगापासून वंचित ठेवील आणि त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती आघात करेल. परंतु ऑस्ट्रेलियातच या कायद्याच्या अंमलबजावणीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. वय तपासणी कशी होईल, कंपन्या नियमांचे पालन करतील का आणि मुलांना पर्यायी मार्ग कसे उपलब्ध करायचे? तरीही सरकारनं हे स्पष्ट केलं आहे की हे पाऊल मुलांच्या हितासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे किंवा हे गरजेचं आहे आणि कंपन्यांना नियमभंगासाठी दंड देखील आकारला जाईल. भारताच्या दृष्टीनं हा कायदा एक धडा आहे. आपल्याकडेही social media व्यसनाची एक समस्या गंभीर स्वरूपात आपल्यासमोर येताना दिसत आहे आणि ते आपण झपाट्याने त्यात वाढ होत आहे. शाळकरी मुले रील्स बनवण्यात वेळ वाया घालवतात, सायबर बुलिंगचे बळी देखील होतात आणि अभ्यासाकडे यामुळे दुर्लक्ष करतात. सरकारने यावरती विचार करावा आणि नक्कीच त्या दृष्टीने पाऊल देखील उचललं पाहिजे. कदाचित चौदा किंवा सोळा वर्षाखालील मुलांसाठी मर्यादित वापराचे नियम देखील आणता येतील. पालकांनीही जबाबदारी आता याची घेतली पाहिजे. स्क्रीन टाईम कमी करणे, ऑफलाईन ॲक्टिव्हिटी याला प्रोत्साहन देणे आणि स्वतः उदाहरण घालणे असं देखील आवश्यक आहे किंवा त्या दृष्टीने आपण पावलं उचलणं गरजेचं आहे. ऑस्ट्रेलियासारखा कायदा आणण्यापूर्वी जागरूकता मोहीम आणि शिक्षणावरती भर देणं तेवढंच गरजेचं आहे. शेवटी social media हे दुधारी अशी एक तलवार आहे. त्याचा योग्य वापर फायद्याचा, पण अतिरेक हा हानिकारक आहे आणि त्याला तो तोटा देखील आहे. ऑस्ट्रेलियाच्या या निर्णयाने जगाला एक संदेश दिला आहे. मुलांचे भविष्य डिजिटल व्यसनापासून वाचवण्यासाठी कठोर अशी पावलं उचलणं तेवढंच अपरिहार्य आहे. भारताने याकडे गांभीर्यानं पाहिलं तरच पुढची पिढी निरोगी आणि सक्षम होईल आणि मानसिकदृष्ट्या एक स्वस्थ देखील होईल. तसंच भारतानं देखील गेमिंग ॲपवरती बंदी आणण्यासाठी तसं विधेयक हे आता संसदेत मांडलं आहे आणि त्या दृष्टीने आता पावलं देखील उचलली जाणार आहेत. एकूणच त्यांनी आता social media या प्लॅटफॉर्म्सकडेही लक्ष द्यावं आणि तरुणांना यापासून वंचित बंदी आणावी असं देखील मागणी या निमित्तानं होत आहे. तर भारत सरकार खरोखरच या दृष्टीनं काही पाऊल उचलणार का हे देखील आता भविष्यात पाहावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि.